विष्णु गुरुर्देऊ महेश्वरा गुरुर साक्षात तस्मै श्री गुरुवे गुरव श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 स्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ यांचा तारकमंत्र गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नम तारकमंत्र निशंक होई रे मना निर्भय रे हो मना प्रचंड स्वामी बळपाठीशी शि त्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध हि माय आज्ञे विना काळही नाईत्याला ही ना तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी दे वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तो असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो सित्यावी न तू स्वामी भक्त आठव किती दा त्यांनी त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात अशक्य हि शक्य स्वामी विभूती नमन नामध्यानादितीथ स्वामेच या पंजामृतात हे तीर्थ घेयाठवी प्रचीत न सोडती तया जया स्वामी घे हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक रे हो मना निर्भय होयी मना प्रचंड स्वामी बलपाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मरणगामि अशक्य हि शक्य स्वामी जिथे स्वामी तिथे चरणतिथे न्यूनकाय स्वये प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना कालहीनानीत्याला परलोकिहीना भीति तयाला अशक्य ही शक्य करतिलस्वामी उगाची भितोसी भय पळू दे वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो सित्यावी न तू स्वामी भक्त आठ व किती दा दिली त्यांनीच साथ नको डग्मगु स्वामी देतील हात अशक्य हि शक्य करती स्वामी विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या हे तीर्थ घेयाठवी प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेती हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ निशङ्क होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बलपाठीशि नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरन न्यून काय, स्वये भक्त न्यूनकाय स्वयभक्तप्रारब्ध हिमाय अज्ञे विना काळही ना त्याला परलोकही ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी पळू दे वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी करा हो होई जागा श्रद्धे सहित कसा हो सित्यावीन तू स्वामी भक्त आठव किती दादिली त्यांनी तसाथ साथ नको डगमगु स्वामी देती हात। अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पंचामृतात हे तीर्थ घे आठवीरे वीरे न सोडती तया जया हाती, स्वामी घेती हाथी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य शक्य करतील स्वामी अशक्य हिशक्यतिल स्वामी अशक्य हिशक्यल स्वामी श्री स्वामी समर्थ आरती श्री स्वामी समर्थ महाराजांच दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत ब्रह्मांड ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी या माथा छेले खेडे ग्रामी तू अवतरलासी जगुद्दारासाठी राया तू पिरसी भक्त वत्सलखरा तू एक होसी मनुनी शरण आलो तुमच्या चरणासी जय देव जय देव जय मंग स्वामी समर्था आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा जय देव जय देव त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार त्याची काय लीला पामर कशी न लेन लगे त्या पार जेथे जडमूड कसा करू मी विस्तार जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा जय देव जय देव देवादिदेवा देवा तू स्वामी राया निर्जनमुनी जनध्याती भावे तव पाया तुलसी अर्पण के केली आपली ही काया शरणागता तारी तू स्वामी राया जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवनिया माथा जय देव जय देव अघडित लीला रुडी रुणी जडमुड उधीरिले कीर्ती एकोनी कानी चरणी मी लोळे प्रसाद मोटा मजे अनुभवले सुता न लगे चरणा वेगळे जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माता जय देव जय देव श्री स्वामी समर्थ महाराज की जय गुरूर ब्रह्मा गुरूर्विष्णु गुरुर्देव गुरुर साक्षात परब्रम तस्मे श्री गुरवे मना शङ्कहोयिरेमना निर्भयहोयिरेमना प्रचण्डस्वामी बलपाटिशी नित्या हैरेमणा अतर्गवदूत हे अतर है स्मरणगामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिते स्वामी चरणतिथे न्यूनकाय स्वय प्रारब्धगढवीहि माय अग्ने विना कालहीनानीत्याला परलोकीहीनाभीति तयाला अशक्य हि शक्य स्वामी उगाची भीतोशी बे पळू दे वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू खेळ नको तू बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी करा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्यावी न तू स्वामी भक्त आठव किती दा दिली त्यानेच साथ नको डगमगू स्वामी देतील अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूति नमन नाम ध्यान आदि तीर्थ स्वामी तया पंचप्रानामृतात हे तीर्थ घे आठवीरे प्रचीती न सोडती कदा स्वामी जागे ह्या की अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय